आणि आता बातमी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीपासून पुढचा हप्ता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आता ही माहिती दिली. दुसरीकडे दोन लाख पन्नास हजारांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींनी योजना सोडावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा सव्वीस तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे.